नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत ड्रीप. खरंच ड्रीप फार महत्त्वाचं आहे का? आपण आपल्या शेतामध्ये ड्रीपनी पाणी दिलं पाहिजे का? जी आपली पारंपरिक पद्धत होती, पाटपाण्याने पाणी जे आपण देत होतो, का आपण तसंच पाणी दिलं पाहिजे? काय केलं पाहिजे? ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या किंवा हे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न जे आहेत ते आजकाल फार्मरच्या डोक्यामध्ये फार घुमतायत, खूप फिरतायत. तर त्याचं एक उत्तर जे मला माहिती आहे, जेवढा माझा अभ्यास आहे तेवढा मी तुम्हाला इथं आपण सांगणार आहे. इथे मी तुम्हाला सांगणार आहे की ड्रीपचे फायदे काय आहेत, ड्रीप का वापरावा, ड्रीप वापरल्यामुळं काय होतं नेमकं, ह्याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आता जर बघितलं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पारंपरिक पद्धतीमध्ये आपण पाटपाण्याने पाणी देत होतो. तर पाटपाण्याने पाणी दिल्याने होतं काय की त्याच्यामध्ये आपलं पाणी जे आहे ते पाणी खूप एक्सेस वाया जातं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली जी मुळं आहेत ती आपली मुळं उघडी पडतात आणि आपल्या मातीचा ऱ्हास होतो. तर हे जे आहे हे ड्रीपमध्ये होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मी तुम्हाला सांगेल की प्रत्येक शेतीसाठी, प्रत्येक पिकासाठी तुम्ही ड्रीपचा वापर करा. ड्रीपवरती जेव्हा तुम्ही शेती कराल त्यावेळेस होणारे फायदे हे तुमच्या लक्षात येतील. कारण ड्रीपचे फायदे महत्त्वाचं म्हणजे काय आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी आपलं वाया जात नाही. आज जर बघितलं तर गेली चार पाच वर्षापासून आपण दुष्काळ फेस करतोय. कारण की काय की ह्या ग्लोबल वॉर्मिंगमुळं आपला पावसाचं इच्छित असं जे म्हणतो आपण प्रमाण जे होतं ते प्रमाण आपलं कमी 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 होत चाललेलं आहे. आणि वातावरणामध्ये होणारा हा जो बदल आहे, उष्णता, अतिशय उष्णता वाढत चाललेली आहे. उष्णता जर बघितलं तर फक्त आता अमरावती विदर्भच फक्त पंचेचाळीसच्या घरात नाही आहे, तर आता पश्चिम महाराष्ट्र पण चाळीस बेचाळीस त्रेचाळीसपर्यंत यायला लागला आहे. म्हणजे काय की आता आपल्याकडं जे आहे तापमान वाढत चाललं आहे. ह्या वाढत्या तापमानामध्ये पिकांमध्ये पाण्याचा समतोल राखणं फार इम्पॉर्टंट आहे. पाणी हे सगळ्या जीवांचं जर म्हणू आपण तर एक फार महत्त्वपूर्ण एक अंश आहे. जर पाणी नाही तर का काहीच नाही आहे. जसं आपण ऐकतो बघा की जल है तो कल है, तर तसंच आहे की जर पाणी असेल तर आपलं सगळं जीवन जे आहे ते पाण्यावरती अवलंबून आहे आणि पाणी नसेल तर काहीच नाही. त्यामुळं आपल्याला आपलं झाडाचं उत्पादन वाढवायचे, आपल्याला आपलं झाड निरोगी ठेवायचे तर पाणी फार इम्पॉर्टंट आहे. मग त्याच्यासाठी आपण ड्रीप वापर केला पाहिजे. ड्रीप काय होतं की जे काही ड्रीपमधून जे थेंब खाली पडतात तर ते थेंब जे आहेत ते डायरेक्टली आपल्या मुळांपर्यंत जातात. त्यामुळं काय होतं की मुळांमधली जी शेजारची जी माती असते त्या मातीमध्ये मॉइश्चर प्रॉपर मेंटेन राहतं आणि मॉइश्चर चांगलं प्रॉपर मेंटेन राहिल्यामुळं आपली मुळं ॲक्टिव्ह राहतात. आपण जे म्हणतो ना पाण्याचा ताण येतोय, पाण्याचा ताण येतोय, तो ड्रीपमध्ये पाण्याचा ताण येणार नाही, पाण्याचा ट्रेस येणार नाही. आपली जी मुळं आहेत ती मुळं आपली थंड राहतील आणि जेवढी मुळं आपली थंड, ओलावा, गारवा राहील त्यामुळं त्याचं अपटेक आपण खायला तर देतोय, न्यूट्रिएंट तर प्रॉपर देतोय, मग न्यूट्रिएंट हे अपटेक केले पाहिजे. जे आपण देणारी खतं आहेत ती खतं प्रॉपर अपटेक करायला जे कोण भाग पाडतं ते म्हणजे ड्रीपमुळं ते फार मोठ्या प्रमाणामध्ये अपटेक करायला आपल्या मुळांना ते मदत करतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जो आपला वरचा लेअर असतो बघा, जो सरफेस असतो ना, त्या सरफेस लेअरमध्ये ओलावा जास्त न राहिल्यामुळं होतं काय की जिथं आपल्याला तण, जिथं आपलं गवत जास्तीत जास्त उगवतं ते गवत पण आपलं जास्त उगवणार नाही. कारण की ड्रीपमुळं काय होतं की जो सरफेस लेअर असतो मातीचा तो आपला ओला राहत नाही. जो खालचा लेअर असतो मातीचा, जो ओला राहायला पाहिजे, जो मुळाजवळचा, तो मुळाजवळचा ओला राहतो. त्यामुळं काय होतं, आपलं लेबर कॉस्ट कमी होती. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तणनाशक आपण जास्त घेत नाहीत. मग जेवढी आपण तणनाशक वापरतोय तेवढा आपल्याला प्रॉब्लेम होतो, आपल्या मातीचा ऱ्हास होतोय. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला रोग उद्भवतात. त्यामुळं तणनाशक आपण कमी प्रमाणात घेऊ, तिथं आपला खर्च पण कमी होईल, लेबरचा खर्च खर्च कमी होईल, तणनाशकांचा पण आपला खर्च कमी होईल. त्याचबरोबर आपल्या मातीचा ऱ्हास होणार नाही. जेवढी माती आपली वाया जाती पाटपाण्यामध्ये, ती माती आपली वाया जाणार नाही, मुळं आपली उघडी पडणार नाहीत. हा सगळ्यात महत्त्वाचा जो रोल आहे तो आपला ड्रीप प्ले करतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ड्रीपद्वारे फक्त तुम्ही पाणीच नाही तर कुठल्याही प्रकारची बुरशीनाशकं, खतं, जी अन्नद्रव्य आपण म्हणतो ती अन्नद्रव्य पण आपण देऊ शकतो. जी कीटकनाशकं आपण जो आपल्याला ड्रीपमधून द्यायची असतात ती कीटकनाशकं पण आपण देऊ शकतो. त्याच्यामुळे त्याबरोबर आपण टॉनिक पण देऊ शकतो. जर समजा आपल्या मुळांना आपल्याला टॉनिक द्यायचे तर आपण टॉनिक पण ड्रीपद्वारे देऊ शकतो. त्यामुळं ड्रीपचा वापर करा, कारण की आत्ताचा जर बघितलं त्या वाढत्या उष्णतामध्ये आपल्याला ड्रीपचा वापर करणं फार महत्त्वाचं आहे. आता बघा, बऱ्याच ठिकाणी ना आता वेगवेगळ्या प्रकारच्या लागवडीला हालचाल सुरू होतील. त्याच्यामध्ये जर बघितलं तर टोमॅटो आहे, मिरची आहे, त्याच्यानंतर वांगी आहेत. ह्या ज्या आपल्या सगळ्या भाज्या आहेत, ज्या तरकारी आहेत, ह्या आपल्याला जास्तीत जास्त आता लागवडीला सुरुवात होती. तर आता ही लागवडीला सुरुवात होत असताना आपल्याला जर ड्रीपद्वारे जर आपण त्याचं पाण्याचं नियोजन केलं तर आपल्याला रिझल्ट खूप चांगले मिळतील आणि ह्या वा बदलत्या वातावरणामध्ये ड्रीप आपल्याला फार मदत करणार आहे. पाणी प्रॉपर दृष्टिकोनातून आपल्या झाडाला देणं आणि प्रॉपर पाणी जे एवढं लागतंय तेवढंच आपण आपल्या झाडाला देऊ शकतो. अतिरिक्त पाणी आपलं वाया जाणार नाही. त्याच्यामुळं जे आहे ते ड्रीपचा वापर करा. आणि हा प्रत्येक पिकासाठी आपण ड्रीपचा वापर करू शकतो. तुमचं जंगली झाड असू दे, म्हणजे तुमचं पोमोग्रेनेट असू दे, तुमचं द्राक्ष असू दे, तुमचा पेरू, सीताफळ, डाळिंब कुठलंही पीक असू दे, सगळ्या पिकांमध्ये आपण ड्रीपचा वापर करू शकतो. मग तुमची मिरची इकडं असू दे, कलिंगड असू दे, टोमॅटो असू दे, ह्या पण पिकामध्ये आपण आपल्या ड्रीपचा वापर करू शकतो. त्यामुळं सगळेजण विचार करा आणि ड्रीपवरती शक्यतो आपण जी आहे आपली लागवड केली पाहिजे. आणि ही ड्रीप तुम्ही कितीही वर्षानुवर्ष वापरू शकता. क्वालिटीवाल्या ड्रीपचा वापर करा तुम्ही. आणि ड्रीप क्लीन करण्यासाठी ॲसिड्स नाहीत वापरले तरी चालतात. आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत ऑर्गॅनिकमध्ये की जे तुम्हाला ड्रीप क्लीन करून देऊ शकतात. जसं लेग्निन आहे, पी एच टोनर नावाचं एक प्रोडक्ट आहे, लेग्निन नावाचं एक प्रोडक्ट आहे. तर हा हे प्रोडक्ट वापरून पण तुम्ही तुमचं जे ड्रीप आहे ते ड्रीप तुम्ही क्लीन करू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.